नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जलसा ए मोहरम सण गंगाखेड, जिल्हा परभणी येथे अतिशय मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. पाहूयात सविस्तर वृत्तांत. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही जलसा ए मोहरम हा सण मुस्लिम बांधवासह सर्व धर्मीयांनी या सणामध्ये सहभागी होऊन मोहरमच्या सवारी व ताजव्याची मिरवणूक अतिशय उत्साहात काढलेली आढळून आली. तसेच गंगाखेड येथील तारू महिला, राजमहोला आदी भागात सवारी व ताजव्याची स्थापना करून संपूर्ण गंगाखेड शहरभर भव्य दिव्य अशी मिरवणूक काढणे काढण्यात आली होती. यावेळी सय्यद सईद, सय्यद समद, आप्पाराव शिंदे, सय्यद आजीस, बंडू पाटील, सय्यद रसूल, जावेद भाई, सय्यद अग अनवर साहब जमीनदार, जाफर बेग, इरफान बेग, सय्यद आसिम, शेख वसीम, सय्यद फयाज, फेरोज भाई, अल्लाउद्दीन, उमर साहब, खाजाभाई, खासाब, सोनू भैया, तसेच माधवराव भोसले, शिंदे पाटील, चौधरी साहेब, पांडू पाटील शिंदे, भारत क्षीर क्षीरसागर पाटील पानपट्टीवाले आदी युवा कार्यकर्त्यांनी सुंदर असे नियोजन केलेले आढळून आले. जलसा ए मोहरमची मिरवणूक गंगाखेड शहरभर अगदी शांततेत व आनंदी वातावरणात उत्साहात संपन्न झाली, अशी माहिती आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी सय्यद बबलू, सय्यद खाजा साहब यांनी कळवली आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात जलसा ए मोहरमचे काही क्षणचित्रे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.